चला एक.
हे दीडशेला दोन.
हे कसं कॉर्नर कॉर्नर ठेवायचं असं ना?
किंवा असं हाफ सर्कल बनवून पण देवाजवळ ठेवलं तरी चालेल. हे दीडशेला दोन आहे.
अच्छा, आणि हे अडीचशे.
हा, हे दोनशेच आहे.
हे गेल्या वर्षी पण होतात ना?
होय होय.
आम्ही व्हिडिओ टाकलेला तुमचा.
पाचाड बोरुडवाडी.
सांगा जरा माहिती सांगा. हे रवळ केवढीशी आहे बघा ना.
हे एरवण ह्याला एरवण म्हणतात. हे लग्नाला म्हणजे आगरी लोक असतात ते लग्नासाठी पण वापरतात. हे आपल्याला जर कोणत्या वस्तू जर ठेवायचं असेल छोट्या म्हणजे कटलरी वगैरे ठेवू शकतो, कानातले आपल्याला जर असं शो साठी पण ठेवू शकतो, त्याच्यात घेऊ शकतो. ही फुलांची ह्याची टोपली, फुलांची परडी आहे ही.
फुलं काढतात.
त्याचा आपण म्हणजे फुलं फुलं ठेवण्यासाठी पण करू शकतो. एखादी फ्रूट जर आपण डायनिंग टेबलवरती शो साठी पण ठेवू शकतो हे. आणि तसंच जर हे जर आपल्याला पाहिजे असेल ना तर आपण आकाश कंदील सुद्धा बनवू शकतो याचा. बॅक साईडला करून ते हे करून आपण आकाश कंदील सुद्धा
बरोबर बरोबर. आणि हे काय कॅप?
कॅप आहे ही. कॅप ही आपण म्हणजे रेग्युलरला यूज पण करू शकतो आणि आपण फ्रूट जर जर पाहिजे असेल तर एक भांडं म्हणून पण याचा वापर करू शकतो.
भांड पण पण होईल. <laughs>
हे रोवली आहे, लग्न जास्तीत जास्त लग्नासाठी यूज केली जाते. याचं तांदूळ धुण्यासाठी म्हणा, काही कांदे लसूण वगैरे ठेवण्यासाठी पण वापर याचा केला जातो.
हा, हे दाखवा, हे दाखवा.
पूर्वीच्या काळी फॅनची सोय नव्हती, त्याच्यामुळे लोक फॅनचा वापर करायचे.
<laughs>
येतोय का? लाईट गेली की बरं आहे.
तुम्ही कुठून आलाय?
जयगड.
जयगड.
अगरनरवाडी. ते पण हे छान आहे.
हे पण पाचशे रुपये. पण हे दोन
छान आहे ना?
चिपकवायचीच आहे, नुसती ठेवायची.
ठेवायचे आहे खाली.
हो,
हम्म, चांगल्या आहेत त्या.
सुंदर आहे. कसं आहे त्या?
हे मोर जोडी पाचशे रुपये, कमी जास्त होईल,
पाचशे रुपये दोन मोर. हा हा हा.
कमी जास्त होईल, चारशे साडेचारशे पर्यंत देतो.
अच्छा अच्छा.
याचा हा कमळ कमळ साठ रुपये एक, एकशे वीस रुपये दोन.
तो
हा कळस आहे तीनशे रुपये.
कानातच घालते. हो, पडलं कानात.
पापड पण आहेत आपले पस्तीसला एक, शंभरला तीन.
हे कसं आहे?
पाचशे रुपये जोड. हा घ्या, दोन घरात जोड, कमी जास्त होईल चौथा.
तेरे को क्या लगता है ये ठीक पे है? ये हमारे इधर मंगलाचरण ना
अडीचशे या दोन अडीचशे पर्यंत.
फर्स्ट फेस्टिवल है ना.
झुमके छान आहेत बघा इथे.
हे असलं
रुखवतीचं सामान आहे बघा.
कमरपट्टा भी होता है और ये
नथी पण आहेत, हे बघा, झुमके पण छान आहेत. साऊट पडालाय तिचा.
ब्लैक कलर की साड़ी पहनी.
रुखवतातल्या वस्तू आहेत. एक मिनिट हा ताई.
पन्नास रुपये.
दीडशे.
सरस्वती पान आहे. सुपाऱ्या बनवायच्या राहिल्यात आमच्या, सुपाऱ्या पण बनवतो. कधी काय लागलं तर हा नंबर आहे.
कुठले इथलेच आहे तुम्ही?
चिपळूणमध्ये बनवता बनवता ओरिफ्लेमचं पण आहे आपल्याकडे आणि मोत्याची ज्वेलरी, हळदीची ज्वेलरी सगळं घरी बनवून देतो ऑर्डरनुसार.
अच्छा अच्छा.
यातल्या बांगड्या वगैरे, तोडे म्हणजे रवा तोडे साईजनुसार.
हम्म, हम्म. हे कसं आहे?
हे दीडशेच आहेत, सिंग एकच राहिलंय.
हम्म, हम्म. दीडशेला दोन.
हो, दोन.
बसताना शंभर.
हे लाल तांदूळ म्हणजे पेशंट लोकांसाठीच आहे, म्हणजे आयुर्वेदिक आहे.
आयुर्वेदिक आहे. पेशंट म्हणण्यापेक्षा सर्वांनाच ते चांगलं.
<laughs> हेल्दी.
हेल्दी.
काय आहे? लाल तांदूळ.
लाल तांदूळ. हे काळा आहे. हे काळा
हा नवीन आलेला आहे काय? कारण मी बघितला नाही. तो ब्राऊन असतो तो माहितीये.
हा, तो वेगळा हा.
है ना, है ना. नाचणी साठ रुपये किलो. मी फिरवते कॅमेरा.
मालकांना विचारा, क्रिकेटवाले नारकांना ओळखतो. नाही भेटलं ना की सांगा.
महिला
चला येऊ. हा,
काय आहे ते?
आवळा चूर्ण खाल्ल्यानंतर तोंड वाकडं करू नका, कारण का मीठ ज्येष्ठ मध पादेलो नाही, सण होणार नाही तुम्हाला. पण ह्याच्यासाठी एक नंबर आहे, शंभर टक्के पंधरा मिनिटात त्याचा रिझल्ट नाही तुम्हाला आला तर ऑन the spot सांगेन त्यावेळी.
आवळा चूर्ण काय काय याच्यामध्ये?
आवळा, आलं, लिंबू, जिरं, बडीशेप, ओवा, हिंग, काळं मीठ, ज्येष्ठमध मिक्स आहे.
ज्येष्ठ मध पण आहे. परत सांगा काय काय आहे याच्यामध्ये.
आवळा, आलं, लिंबू, जिरं, बडीशेप, ओवा. रेकॉर्ड करतात का काय?
हो हो.
बिंदास, नशिबातलं कोण चोरून नेणार नाही. आवळा, आलं, लिंबू, जिरं, बडीशेप.
युट्यूबला टाकायला म्हणजे तुमची मदत होईल.
हा, येईल ना मा बघू ना मोबाईलला.
आवडलं तर लोक नेणार ना. हा, हो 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 हो.
आवळा, आलं, लिंबू, जिरं, बडीशेप, ओवा, हिंग, ज्येष्ठमध, काळं मीठ आणि मगाशी काय बोललात तुम्ही? ते कुठचं नाव घेतलं होतं?
ज्येष्ठ मध.
हा, दुसरे काय दोन, माझं नाव आठवत नाही. तर अजून दोन प्रकार आहेत त्याच्यात.
खाऊन दाखवा.
अगदी शंभर टक्के ऑन the spot result आहे.
चला. ह्यात कुठे प्रोडक्ट आहे ते?
हा,
ते प्रोडक्ट कशात ठेवलं तुम्ही?
हे बघा.
हे ना
हा, मी आता पॅकिंग करतोय इथे. मग रात्री पारायला मिळालं, आता इथं आले सगळे लेबल बिबल लावले, हे बघा.
आवळा चूर्णच आहे नाव त्याच्यामध्ये. सगळे हँडमेड आहे ना? हँडमेड आहे ना?
ग्रामीण जीवन ज्योती अभियान, युवाई महिला. छान आहे. पान आहे, केळीचं पान.
दाखवा ना. साचा आहे.
मोदकाचा साचा आहे.
हे मेणाचे मेणाचे साबण आहे. शेणी शेणी आपल्या.
हे नैवेद्याचं पान आहे काय? पान सारखं समोर.
केळीचं पान आपण मिळत नाही ना, तर देवाला ताट ठेवायचं वरती.
हा हा. हे ह्याच काढा बघा वहिनी, केळी हिरव्या ह्याचं.
हे मॅडम काय म्हणतात, शर्ट फोल्डर. इस्त्रीचे शर्ट आपण ठेवतो ना, पंधरा ते वीस शर्ट राहतात त्याच्यात.
हे छान केलं.
स्वतः शिवले आहे ना.
छान आहे.
कमळच्या पाकळ्या वगैरे असतात ना, तशा टाईप असं.
हो.
हे कशासाठी आहे?
ते असं आपण काहीतरी ठेवायला असं. पिशवी आहे का? पिशवी आहे काय? नाही नाही.
मला घ्यायचं होतं पण महाग आहे ना, महाग आहे ना.
ऑनलाईन आहे काय? ते लावले बघा दरवाजावरती. असं पण आहे वरती पण. काय प्राइस आहे त्याची?
पाचशे पाचशे.
अ?
खिडक्या वगैरे स्वच्छ करायला. आणि ते कंदील वगैरे
ते शोचे असणार मला वाटतं.
नाही, त्यात लाईट असते की लाईट आहे,
हे शो साठी आहे ना, की लाईट लागतो याच्यामध्ये?
लाईट लागते.
होय ना? बरेचसेच हा ह्याच्यात आहेत बघा हॉलमध्ये बरेचसेच, म्हणजे किंवा हे कसं आहे?
संदीप भाऊंकडे आहे.
एवढी फालतू बाजू तुम्ही आहे?
ओळखीचा चेहरा पण.
तेच म्हणायला. छान आहे हे पण चांगलं आहे ना? कसं आहे हे?
हे कसे आहे?
छान वाटतात ना, वास वगैरे छान वाटते त्याचा. चला पुढे पुढे चला.
हे काय आहे? कोकम आहे, कोकम आहे हा?
आंबेच आहे, आंबेच आंबेच आहे.
हा? आंब्याचं आहे. हे करवंद आहे ना? हे बघा, लसूण, लसूण.
बोला वहिनी, नावं सांगा.
हम्म आंबा, मिरची, अं, लिंबू, करवंद, लसूण.
लिंबू,
हा पण आंबाच आहे. ही मिरची आहे. ही कोणती मिरची आहे डब्बू? शिमला, शिमला मिरची टाईप. हा माईन मुळा, हा माईन माईन मुळा, माईन मुळाच आहे ना?
माईनवळा,
मिक्स आहे, लिंबू मिरची वगैरे मिक्स आहे. त्याच्यानंतर हे पण लिंबू मिरची मिक्सच आहे. लाल तिखटातलं आहे म्हटलं. आंबा. ते कोणतं आहे साईडचं? फणस टाईप वाटतं का काय? हो, ते बाहेरचं काय आहे कडेचं? अद्रकचं आहे. अच्छा अच्छा. आंबा.
अद्रकचा.
हा, हे मिरची आहे, हे आंबा आहे, सुकवलेला आंबा असेल शायद. हे कसलं आहे? लसणाची चटणी. हा, मिरची, लसूण मिरची, गोड गोड लिंबू ना, गोड लिंबू ना. हा क्रश आहे वाटतं लिंबाचा, मँगो क्रश आहे.
आवडे छान दिसत आहेत.
मैंगो है, नींबू है, बयोर है,
तोंडाला पाणी सुटलं बघून बघून.
गुड़ है,
चिंच गुळ आहे काय ते? अच्छा अच्छा.
कैरी है, लहसुन है, मिक्स है, भरवा मिर्ची, आवड़ा लोणचा.
हे स्पायसी येते की
हाँ, फुल स्पाइस.
काय प्राइस काय? बारह सौ आठ सौ. ओरिजिनल वाला है, तीन दिन लगाइए, रिजल्ट नहीं मिला पैसा नुकसान नहीं जाएगा, रिटर्न करिए, पैसा लेके जाइए, क्या भी प्रॉब्लम नहीं है.
हे फ्रॉड वाला नाही आहे ना?
ही अर्धाची आहे काय? अर्धा आहे, पाचशे एम एल.
आपण लावे.
लिटर मध्ये
लिटर कसं आहे?
तीनशे साठ रुपये शेंगदाणा,
करडाईचं शेंगदाणा, शेंगदाणा. आणि दुसरं
चारशे वीस रुपये सनफ्लावर.
कुठे करडी?
करडई तीनशे नव्वद.
चारशे वीस.
ते किती आहे?
हे करडई म्हणजे काय आहे नेमकं? काय असतं हे? सूर्यफुलासारखंच काय?
हे सू- हे सूर्य हे सूर्यफूल
नाही, त्याचे दाणे सूर्यफुलासारखेच आहेत पण सफेद आहे. नाही, बारीक साईज. करडई काय हे? काय आहे नेमका प्रकार हा?
सीड आहे, तेलासाठीच वापरतात.
सीड आहेत काय?
हे काय आहे?
हे त्याची डाळ आहे, याची डाळ ही
कसली
करडईची?
आहे
हा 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 हा.
करडईची?
आणि ही त्याची पेंड आहे. कोणाची? तेल आल्याच्या नंतर
ही पेंट गुरांना.
यांना दूध वाढतं. कोणाची आहे? करडईची आहे. करडई नाही नाही, पेंट कोणासाठी आहे?
ते आळशीचं पण तेल आहे.
आळशीचं
अशीच आहे. उद्या मी आता मी आणले नाही.
ते कसं आहे?
ते तुम्हाला सातशे रुपये लिटर आहे.
सातशे.
छोट्या बॉटल मिळतात ते शंभर दोनशे. माझा आउटलेट पोलीस स्टेशन चिपळूणच्या इथं आहे.
पोलीस स्टेशनच्या पुढे.
हा घाणा तिथं आहे.
वेगवेगळे पाणी घ्यायची गरज नाही. आता फोर व्हीलरला, टू व्हीलरला, सायकलला, मोटरसायकलला, मोटर पंपला, प्लंबरला सगळं एकच नटाला पाना लागतो.
काय प्राइस आहे?
ऑल इन वन तीनशे रुपयाला आहे. आठ एम एम पासून लागणार, आठ ते बावीस, बावीस ते बत्तीस, दोन एम एम. प्लंबरचे काम आहे. दीड इंची, सव्वा इंचीचा पाईप करतो. उलटे गेलं तर बोलतो सरळ करतो. डायरेक्ट मजबूत आहे, क्वालिटी आहे, दणकट आहे. ऑल इन वन सगळे नटाचे करतो.
दोन हे आहेत का? दोन हे आहेत त्याच्यामध्ये?
याच्यामध्ये दोन सेट आहेत.
अच्छा अच्छा, दोन set.
All in one nine ते थर्टी टू एम एम पर्यंत वर्क होणार एकच पाना.
हा हा. आणि हे काय आहे बाजूचं?
हे मल्टीपर्पज. हे आपल्या अर्धा इंचीचं पाईप लावायचं याला. अर्धा इंची पाईप लावा, लॉक करा. लॉक केल्यानंतर ऍडजस्टमेंट करा. ऍडजस्टमेंट स्ट्रेट पाहिजे स्ट्रेट, ब्लोअर पाहिजे ब्लोअर, असं दोन प्रकारचे तुमच्या फ्लोअर तयार होतं. गार्डनला पाणी वगैरे द्यायचं आहे आपल्याला, वॉलला वगैरे, four wheeler, two wheeler, cycle वगैरेला, सगळ्याला याला वर्क करते. ब्रास मेटलचा वर्क करते.
काय प्राइस आहे त्याची?
टू फिफ्टीला अर्धा इंची पाईप लागेल
काय प्राइस?
पावणा इंचवाला नाहीये.
त्याला. लॉक करून तरी हे रवी आहे, रवी आहे.
आणि हे ह्याचं आहे काय?
दूध, लोणी, ताक, दही, लस्सी, मट्टा वगैरे साठी फास्ट काम होतं असं असं.
हे हे क्लिनिंग साठी आहे काय ते? हे पुढचं हे ब्रश डस्टर आहे काय?
हा, हे डस्टर आहे. हे हे वीस फुटापर्यंत लांब होतो, वीस फुटापर्यंत सर, वीस फुटापर्यंत. जाडे वगैरे असले, जाडे वगैरे काढता येतो किंवा कॉर्नरचे वगैरे धूळ वगैरे असेल तर कॉर्नरची धूळ काढता येईल, चेंबर वगैरे.
अच्छा.
किंवा आपल्याला फॅनवर धूळ असते, फॅनची धूळ निघत नाही, फॅनची धूळ काढता येईल आपल्याला.
हा हा. काय प्राइस आहे त्याची? काय प्राइस आहे?
तसं हे दोनशे रुपयाला डस्टर येत आहे. एवढं छोटं होणार, एवढं लहान होणार. हा, वीस फूट पर्यंत राड सोबत मिळणार दोनशे रुपयाला.
ह्याच्यात रॉड आहे आतमध्ये?
हो, या.
अन्नपूर्णा बेकर्स.
कुठलंही काय यातलं, हे गव्हाचं, हे नाचणीचं, ते खव्याचं कडचं. आता टेस्टला दिलेलं खव्याचं.
हे खव्याचं आहे का?
हे खव्याचं आहे ना? चांगलं आहे.
काय खायची इच्छा नाही आहे, चालूच नाही करायला. अन्नपूर्णा बेकर्स.